मित्रांनो, पावसाळ्यात उपसून मासे पकडूया, सड्यावरचा डोह उपसून मासे पकडूया. ही मळी एक लावली आता, ह्या मळीचो चिखल बहुतेक होईत आलो आता.
हे अशी रुजलेली सकाळी बघूची असतात आपल्या.
हे बघा, आम्ही दुपारी येतो ना, आपल्या सकाळी भेटले असते.
नमस्कार, मी सुरान गुरव स्वागत आहे तुमचं आपल्या
स्वरांश गुरव, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या
आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
एका नवीन व्हिडिओमध्ये. हां, सकाळचे 11 वाजलेत,
सकाळचे 11 वाजले.
आपण सड्यावरती लावणी लावतोय.
आपण थोड्यावरती लावणी लावतो.
चल दाखव आता कुठे कुठे लावणी लावतो ती.
तो
चल चल. <laughs> काय करतोय आपण सड्यावरती?
लावणी लावतो.
तू काय काय केलं? हां,
पाण्यात गेलेलं
पाण्यात गेलेलो आणि
तिकडे आले
खय
तुमका कॅच पकडून दिलेले.
तुमका कॅच पकडून दिलं. एक पेंडी टाकीत होतो ॲक्च्युली. हे बघा पाय बी काय केला ना. तर इकडे सड्यावरती आलोय. 3-4 दिवस जाम बिझी होतो, देवगडात गेलेलो 3 दिवस कंटिन्यू. तर असं सड्यावरती आलोय, भावेश इकडे लावणी लावताय. एक मळी लावून झाली सकाळीच. तर काल पाऊस बराच होता, आज पाऊस कमी आहे, म्हणजे एक दिवस पडतो एक दिवस नाहीच. आणि सड्यावरची सगळी शेती ना पाण्यावर अवलंबून, लावणेक पाणी भेटला तर पावसाचाच, बाकी काय ऑप्शनच नाही. तर आज पाऊस कमी आहे, बऱ्यापैकी कमी आहे, म्हणजे नाहीच आहे. रात्री साधारण साधारण मध्ये मध्ये पाऊस पडला ना, त्याचं पाणी आहे मध्ये मध्ये थोडंसं, बाकी नाही. ही मळी एक लावली आता, ह्या मळीचो चिखल बहुतेक होईत आलो आता. तर साधारण खत मारूचं काम चालू आहे. काकू तिकडे बांध घालता तो बघा, बांधा कसं चिखल लावायचो, बांध लिपूचं काम चालू आहे.
ओ
आणि ह्यो उडिया मारूकच येता, हो काम नाही करूक येत, असोच येता भंकस भंकसमध्ये. फक्त पेंडिये दिला ना मग अशी 2-4, तिकडे बरेच दिला ना वाटतं साधारण. किती पेंडिये दिलास? किती?
4 5 सांग ना.
तिकडे पम्या दादा पण आहे तो बघा, अजून एक जोत आहे तिकडे. तर रात्री साधारण साधारण सकाळवर पाऊस पडला ना, त्याचं पाणी आहे. हे बघा इकडे पाणी नाही जास्त, कुठे आहे सगळं आटला पाणी. डाबरमॅन पण आहे इकडं. धरता पण पडत नाही, साधारण साधारण धरलो तो काय पण पडत नाही साधारण सर आली तर. पण आता येत वाटता, कोपऱ्यात धरलो. झाला आता जरा खत मारताय की साधारण लगेच लावणी लावूक सुरुवात.
मॅन
आला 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 मित्रांनो, पाऊस आला, थोडासाच आला, पण 10 मिनिटं पडायला पाहिजे होता, म्हणजे ह्या मळीला पण पाणी भेटला असता. नाहीतर काय तिकडे एक तळी आहे ती उपसूची आहे.
डबल मॅन
डबल मॅन बघ, डबल मॅन.
खालच्या खालच्या बांधात.
डोबडमॅन.
एवढं पुलं तर 5 तास पाणी सुटत लगेच.
हवा जास्त आहे ना मित्रांनो, त्याच्यामुळे पाऊस ना थांबत नाही, लगेचच जातो.
तिकडला उघडा केला, चौथरा डोळ आपल्याला उघडला तो काय तो काय मा वरणपणा उघडला सगळा पांढरा केला लगेच. आता असंच पाऊस येणार, तूच पडणार तो तूच.
दाखव पप्पा किती कळलं.
थांब थांब थांब. हे बघा हवा बघा किती आहे. हवेमुळे ना ढग थांबत नाही एका जागेवरती, लगेच निघून जातात. त्याच्यामुळे पाऊस पण तसाच निघून जातो ढगांसोबत. बस ताडपत्रा बांधला तर वरती,
चाल ना, तुम्ही आरा भरला, पाणी टाकला ना डबा.
<laughs> ढगाच्या वरती बांधू हवा, ढग थांबूच म्हटल्यावर. या इकडची चिखल झाली कोपऱ्यातली, लावणी लावूया. ही रोपा दाड म्हणतात आमच्याकडं, तळ कोकणात गेलात ना तरवो बिरवो म्हणतात, असं काय नाही काय. काकू तुमच्याकडे काय म्हणतात तिकडं? दाडच म्हणतात, दाडच म्हणतात त्यांच्याकडे पण देवगडात. सुरुवात केला नाही ना तर मी इकडनं सुरुवात करतोय. कसं आहे मित्रांनो माहिती आहे, सारखं सारखं मासं पूर्ण अर्थ नाही, माशासोबत भात पण लागता होय ना. जराशी जागा राहिली होती मळीची आणि पावसाला बारीक बारीक परत असा कागद घ्यायचा मग काम करूक होता. तर अगोदर इरला बिरला भेटायचा, आता कसं माहिती आहे शॉर्टकट, आता कागद वापरतात लोक. अगोदर असं बांबूच्या काठीचा ना असा हे बनवलेला असायचा, ते घ्यायचा. आता तसल्या गोष्टी बघूक नाही मिळत. जराशीच राहिली आहे ती काकू लावीत आता, अजून एका लावूच आता. हा पाणी सगळा आता तिकडची ना तळी उपसूची हा, आवाज येत असत, मासं पण भेटती वाटतात त्याच्यात. आता मे महिन्याचो फील येत आता भविष्यात. तो बघा घमेलान उपसता पाणी तिकडनं साधारण पेचीत. ह्या मळीला पुरेल एवढं पाणी तर आहे वरती. गेला पाऊस, गेला लगेचच. नकरे करायला छत्री उघडायला लावतो फक्त.
येता जाताना कडे बघ जातात.
कोण
पाहू.
पाऊस ना मग तू जोत धर जा, तू जोत धर जा. होय का
मी नाही.
लागलो.
कोणी टाकला, कोणी आणला?
ती बघ बाबा मी.
खया खया कुर्ली. होय बाबा कुर्ली मिळाली. दाखव बघूया, पकडून दाखवते जरा थांबा. हे पावसाळ्यातलं पिल्लू, पावसाळ्यात पहिल्या पावसात खेकडे पिल्लं घालतात ना, ते पिल्लू हे बघा केवढं झालं. तर पाऊस संपेपर्यंत ना चांगली साईज होते यांची, म्हणजे पटापट वाढतात हे खेकडे सड्यावरचे. खुबे पण आहेत त्याच्यात, खुबे दाखव काढून. हे बघा खुबे. हा खेकडा कशाला ठेवला?
आता घरी नाही.
तर पावसाळ्यात आत्ता कसा सडा झाला बघा, हिरवा गार. तिकडे वरती पण शेती आहे, तिकडे भविष्य थोडंसं बाकी आहे अजून, तरी बरीच कमी झाली शेती आता. ह्याच्यामध्ये पण बरीच होती, इकडे आता कोण करत नाही जास्त.
काका तिथं बघूया कुठले.
काय कुर्ले बघूक नाही आलेलो ना आपण. आपण कशा घालू?
दोन कुठल्या पकडायला.
दोन लावणी लावायला आलो आपण.
नाही, एक दोन कुठल्या पुढ्या.
हां मित्रांनो, पावसाळ्यात उपसून मासे पकडूया, सड्यावरचा डोह उपसून मासे पकडूया. हे बघा पावसान टांग दिला ना की असं दिवस येतात, तळये बिळे उपसूक लागतात. एक तेवढीच मळी लागली तर लागली, अख्खा पाणी संपवला मित्रांनो इकडं आटवून आटवून. साधारण मळीची चिखल होत आली आताची पण. हा बघा असा उपसूक लागता. मासं पण भेटत नाही रे, मासं भेटतात दोन कामं एकत्र झाली असती, मग उपसूक परवडला असता. याच्यात बेडकाची पिल्ला दोन तीन मित्रांनो तळये संपले वरचे, पण काय पाणी लागोक नाही भांग्याक. हा बघा अजून इकडं सुकाच आहे कडेन कडेन. याक माणूस वाढला लावण्याचा, प्रणिता आला तिकडनं, त्याच्यामुळे मी आता उतारले नाही हो.
हे बघ किती मासं येईल तर.
होय ना, मरणाचंच मासा इल असती. पाणी कमी झाला ना वरणा काय. होय मित्रांनो मासा आलं सगळं चढणीचंच मासा. तर बघा वर चढोक लागलं. हे बघा,
मासं दाखव साड्यात.
हे बघा पाणी आटला नाही. बघा वरची बेडका आली सरळ सरळ खाली. हो मिरियो पण आलो. हो बघा, हो पण ना वाळत असता. हो बघा, हे का मिरियो म्हणतात आमच्याकडं. हो बघा कासवारको छोट्या. हा बघा
बसून खाजा पिलू.
चावतो बेकार, हा तो चावतो बेकार.
चल कणबत चल.
काय मेरेलो मासो खाया बेडका ती शेपटीवाली फोडणीचो भात खाताय.
एक मेलो.
बेडका ती मारणार नाही, ते मरत नाही, ते आता जातील परत वरती पावसान.
मेलो एक.
चला मित्रांनो, जोत सोडलाय, एक मळी आहे ती लावतील आता, एकनी बागेत ठेवूया चरोक.
नाही.
तर मित्रांनो जेवून वगैरे आलोय सड्यावरती. इकडे बघताय ह्या पावसाचा दिवस होत. सकाळी मित्रांनो लावणी लावलेलो, फक्त मरणाचा ऊन पडला, पाणीच नाही. तर गंप्या आलो वर साधारण साधारण म्हणता रोवना बिवना बघूया दुपारी. हत की गंप्या की काढला ना कोणी?
काढला पण नाही, उगावली पण.
हा मग येऊची असते अजून, मग येऊची उद्यापासून गंप्या इथं फेरी मारू लागत आपल्याक.
मग येऊचेच उद्यापासून फेरी मारू का इथं.
तर आता ना अळंबीचा सीझन चालू आहे, अळंबी भेटतात पण आपण येत नाही. तर असं सड्यावरती आलोय फिरायला.
केक का
ॲक्च्युली मंडळी ना सकाळीच रोवनाला फिरते अळंबीला.
अरे आता लगेच नाही ते पैसे फिरत नाही.
रोवना नाही तर नाही, हे तरी काढ, काटला तरी काढ, दोन तरी भेटली गंप्याकत.
ते आपण तिच्या धरली मारण्याची ही बघ, पण मोठी नाही झाली.
हा बघ एक तीन, होय तीन भेटली बघ, किती चार भेटली, मोठी चार भेटली. आणि किती हवी अजून असती बघ गंप्या.
अरे पण वावरात बारकी बघ, ही काय ही बघ,
होय हा छोटी छोटी लय धरली, मरणाची धरली छोटी.
पण कामाची नाही ती
हा बघा
होणार. वेल वाढलो नाही आता.
चार भेटली, चार, शाबास. एकदा भाजीची बघा. गुरं इकडे चरतात भविष्यची बघा.
काय पण करतोय, काय करतात गोल गोल काय राहून लावून
दोन बैल तिकडे आपण खालती सोडले जोताचे, बाकीची गँग इकडे आहे. हायत्यावर पण असत बघ, असत एक तरी. या काय तर माका दिसला मग, याक माका दिसलाय.
पण झोडा सारखा झाला
ता बघ इथं बघ, इथं काहीतरी इथं वर उचललं नाही तर इथे होता काहीतरी.
त्या बघ एखाद्याला कीड लागले
हायता बघ.
सगळा झोडा पण येलो झालो तो वेल.
तो बघ एक मोठा
कीड लागले ना
ता बघ कसला या घेता चालता.
अर्धा घेऊ काय.
हायता बघ खाली भवेश.
इथं कीड लागले त्या लयच होती.
होय चला ही तरी भेटत, काटल्या तरी भेटत गंप्या.
कोण गोळा करता नाही बघितलं तुम्ही.
हा बघा कीड नाही चांगला या.
चार.
प्रत्येक वेलावर चार भेटतात मित्रांनो. हो एक विषय भारी असता मित्रांनो. हो बघा काय माहीत नाही याचं नाव ॲक्च्युली.
खातात ती
आंबट लागता मरणाचा, जालिमत लागता, खाऊन बघते थांबा.
तीच झाडा लावतो कुंडीची बघ
हा असली होय होय ते भारी वाटतं.
कशी वाटता बघ,
ते का फुलं येतात,
वेल भारी हा. ते सुताचं काहीतरी केस ना
शीतेचं केस म्हणतात ते का, शीतेचं केस. हो बघा गंप्या कसं शोधता, उचलून उचलून शोधतात. हा बघ गंप्या, मग अशी काटला शोधायची घे रे का.
इकडे पण रोवना रुजली होती, दाजीन निलान काढून कल ती बघा. हा का याक पण नाही उरलेला बिरलेला आपल्याक ठेवलेला. कळी भेटली काढ भावेश, एक पण चालतं आपल्याक. साधारण पाणी तरी बनवून सूप पियोक खया
येणार नाही का?
हे बघ भाई, इथे दोन तीन दोन आहेत बघ.
<laughs> मोडून.
ये देखो इधर, ये देखो.
ही बघ, बघ, हे बघा दोन. ही बघ एक, ही बघ एक इथं आहे अजून.
हे बघ, बघ, बघ.
हे बघ इथं दोन आहेत बघ, हे बघ.
ती नाही, ती मोडलेली आहे. ही अशी रुजलेली सकाळी बघूची असतात आपल्या.
हे बघा आम्ही दुपारी येतो ना, आपल्या सकाळी भेटले असते.
बघते आणखीन काही नाही का असती. ह्योच वरडो चांगलं रुजता.
बघ वय खणून खणून बघ.
का दिवस मॅचिंग हो खाऊ डेली तो फिरणारो.
ही बघा इथं एक,
कोयता आणायला पाहिजे होता. हे बघ, हे दोन तीन आहेत बघ.
हा झाले रे उरलेले वाटतं तुमचं.
ही बघा
अरे हे तुम्ही का?
पण बरोबर नाही खात.
अरे आम्ही खतलेले ताती ना, मी वाजले किती, 7:30 वाजले इथंच आम्हाला.
घर संध्याकाळी खाऊन गेले तर
भेटले धर, हे भेटले 2-3.
काल 7:30 गेले.
भावेश हे घे.
कशान पण खणतो वाटतं. हे काय खणूची हत्यारा बघ हिंची.
अरे बाबा एकनी भेटली रोवना मित्रांनो. ही काय साधारण फुली पण बहुतेक ना चांगली येते बघा, मस्तच कळेत.
खय भेटली खय जागे.
अरे इकडेच शोधला दोन ठिकाणी, इकडेच ह्या साईड दोन बाहेर शोधला, भेटले
होय मग. आणि आपण उगाच बोलतो भावेश सकाळी जाऊ कवा, सकाळी जाऊ कवा, दुपारी जाऊ कवा.
चला हे.
चला ये सिरियसली काय रे.
काढला असेल तुम्ही तो.
नाही आम्ही असंच आलो वरती. ही बघा गंप्याने एक वाटो काढला ना बारीक सो वेडो काढतात तसो. चला ठीक आहे, सार तरी होय साधारण गंप्या.
अरे सकाळी गेले होते त्या रोहिणीवर, पण रस्त्याच्या खाल्ल्यापासून होती माहित होती, मी म्हटलं खणला नसत हे खणला म्हणून थांबवली गाडी आणि बघू आलं होतं.
मग काय झाला मग मग इज्जत घालवलं गंप्या.
शे.
तर काय कळे भेटले
कळये भेटलेस ते सकाळी, घुंगरू झालात.
घुंगरू छत्री उघडल्यासारखे रे.
कसा माहिती आहे मित्रांनो, फिरोक लागता जरा, फिरलात ना तर भेटणार खय नाही खय. आपण आमका कसो आळस भरलेलो आणि कामा पण असतात तशी. साधारण दुपारवर फिरलात ना तरी खय नाही काय भेटत. आणि आता चांगली रुजायला लागलीत जिकडे तिकडे. हाय ते चल आत, हाय ते आत खय ते रोवणी ना मित्रांनो, ती बघूया चला. पण लय आत आहे जंगलात ना दाखवा जरा. ही भारंगी, ह्याची पण भाजी करतात. ही बघा भारंगीची फुलं,
दिसले का बघ,
जुनं भोंब असतं ना त्याच्यावरती रुजतात.
झोंबाड दिसता काय बघ सातारा.
हे बघा काय हे मित्रांनो, हे बघा सूर्य बघा, ऊन बघा. हे लावणी लावायचे दिवस काय मित्रांनो, काय हे बेकार ऊन पडलं. लावणी लावायला साधारण 5-6 दिवस पाऊस पडला तरी लावणी होऊन गेली असती. भावेशची लावणी बरीच बाकी आहे अजून, जवळजवळ 8-10 दिवस पण लागतील दाड वगैरे काढून. पण पाऊसच नाही, असो पाऊस असलो ना तर मरणाची नागपंचमी पण उजाडत. असो विषय. काय आंघोळ करूया, खनीत आंघोळ करूया म्हणता, पाणी मग गडूळ, त्यापेक्षा वाळात जाऊन केलेली बरी. हा बघा गडूळ पाणी, ह्या गडूळ पाण्यात काय आंघोळ करशाल, काहीतरी लागत कापचाट बिपचाट. हे पण लय खराब झालं आता. इथे मस्त की मैदान होतं एकदम भारी, इथे मध्ये चर पण मारला.
साधारण काटला भेटली तिथं बघूया, इथं पण असतील काटली. हाय तर मोठी, पण अजून दिसला नाही खय. काटूल बघा रे याच्यावर, हा काय याक दिसला मस्तपैकी. दोन दिसले, दोन. हा याक आहे मस्तपैकी मोठा, अजून एक दिसला. बरीच रे.
काय काढत नाही बघितलं ना.
एक, एक, दोन. हा बघा केवढा आहे, तीन.
आपला खोलीतलाच जाऊया
हा बघा इथं एक, थांब जरा, काटला कट्टे मग सांगतोय. चार. हा बघा इथे एक, पाच.
एवढा आता
हे बघा पाच भेटली माका. गंप्या किती भेटली?
ह्या बघ दोन अजून असतील वरती, थांब बघू
दोन. हे घे. अजून असते थांब, इकडे तिकडे दिसत नाही अजून. उचलून बघू लागत जरासा.
दिसत नाही अशी.
हा इथं एक हा बघ, हा वाढणार नाही. होईल कसं, इकडं कोण येत नाही मित्रांनो आतमध्ये, त्याच्यामुळे हे का भेटतात. काढून टाक.
माहिती बघ.
हा काय इथे या गंप्या एवढा मोठा दिसला नाही तुका?
अरे त्या उचलीत होते, राबतीतच होते. हा
हा बघ इथे पिकलेला वाटतं की काय नाही, चांगला आहे.
नाही चांगलं.
भावेश म्हणत होतो त्या खदूळ पाण्यात आंघोळ करूया, खदूळ पाण्यात आंघोळ करूया. भावेश खदूळ पाण्यात कशा आंघोळ, ह्याच्यात उडी मार. निवळा मस्त पैकी कचकच, उंच पण वाटतं साधारण बराच.
तिकडनं जावं लागत ना बाबा.
बुडो खंय तेवढा हा.
होय मस्त पाणी हा बघा. खायना जाऊया आता.
जाऊया ना तरी.
थांब बाबा, रोना बघता बघून दे.
खनीत रोवना बघता तू. खणला आम्ही लेट इलेलो बघू रोवना मित्रांनो, लोकांनी खणून घरी खाऊन झाली रोवना.
हा
हो भला चांगलं रुचाय तू.
हा बघ काय
हा मारणाचाच खणला कुणी ताजो. एखादी कळी बघ आंप्या, ती मगासारखी आहे काय काय उतरून खाली.
आजच खणला नसत माका वाटतं. जाळं बघ रे.
तरी पण बघ आंप्या, 2-3 दिवस झाले ते का.
नाही झालं, एक दोन दिवस झाले.
मग अजून असं तिकडे गेलो साधारण जातील.
बघ साईडला बघ भावेश. तर पाऊस आलो मित्रांनो परत, आणि
हो हे बघ आत थांबलेली आता
खणून गेलो.
हे पण कोणीतरी खणून गेलंय आणि एक दोन कळ्या आहेत कुठेतरी. काय गंप्यान काढला नाही को बघा, एका पण काढ,
अक्को काढलंस
काय नाही
तोडून काढला ना मेल्यान.
गंप्या इथे दबलं गेलंस ती खाली.
गंप्या गंप्या खणू कवा गंप्या.
काढा गंप्या एका खनो खवा सूप होय त्याचा सार होय. हा पण
<laughs> पातळ सार होत गोलब्याचा मेल्या. सूप तरी बनवू साधारण, खणून तरी काढ.
ह्याच्यावर उद्या येते गंप्या. नाही आवाज दिलो कुठ.
गंप्यान मेहनत केला ना खणून पण कुट केला ना, आवाज काढला. दोनचे दोन कळी भेटले इथं. ही बघा ह्याच्यावरती अळंबी काढला ना गंप्यान साधारण <laughs> चार.
हो
साठवून साठवून तरी गंप्या सोय कर तुझी. पाऊस गेलो साधारण, बारीक बारीक झिंगाट झिंगाट येत आहे.
फुललेली आहेत ते बघ थोडासा.
जेवढे मित्रांनो जागा बघितलेलं बहुतेक खणलानी आहेत. ह्याच्यावर पण आजच खणलेले वाटतंय ना. जाता जाता काय दिसलंय खैरावरती, घरटा पिल्ले आहेत वाटतं. एक नंबर घरटा बांधला मित्रांनो बघा. सुरक्षेच्या बाबतीत खतरनाकच, डायरेक्ट खैरावरतीच बांधलाय. पिल्लं असतील मला वाटतं, पिल्लं आहे ती बघा. एक पिल्लू आहे आणि काय मला तर दिसत नाही, तुम्हाला दिसत असेल. क्लिप बघितल्यावरती समजेल किती पिल्लं आहेत ती. एकच नंबर घरटा बांधला बघा. मरणाचे काटे. हा एक प्रकार येतो अळंबीचा. हा बघा चितळ बोलतात त्याला. ही बघा छोटी आहेत, ही बघा अशी छोटी छोटी येतात खूपच.
कसली
ही बघा
पाऊस पडलो.
पण खराब झालीत, एकदम छोटी असतात आणि बरीच पुसतात एकदम घोळक्या नाही.
कल भेटली असती
बघा किती
नशीबच फुटणार.
इकडे पण आहेत,
इथं काय बाहेर रोवणी नाही.
हे बघा.
आयच्या पूर्ण
चला बघूया.
तर ह्याची पण टेस्ट भन्नाट होते, फक्त साफ करायला थोडासा वेळ लागतो, पण टेस्ट एक नंबर असते ह्याची पण, चितळांची पण.
आयच्या वडाखाली आहे, आयच्या वडाच्या तळीचा बाजू कसा आहे.
बरंच फिरलो मित्रांनो. हे बघा एवढे रोवना भेटलेत, साधारण सारव आहेत आणि काटला बरेच भेटले ते बघा, जवळजवळ अर्धा किलो वगैरे भेटलेत. एक पिक्का काटलो ठेवला आहे बियासाठी, मस्त भेटलेत काटलं. ही रोवना पाय दुखायला लागले, पण साधारण आलो ना वरती काहीतरी भेटला. हो बघा, हो खांबा बिंबा याचं असं ठेवलेलं असतात काही नाही काही <laughs> खोपी कवा तो, तर तो पण घेतला ना आता. म्हणजे एवढं वरती आलो तर एकतरी काम. गंपेत झाडीत बघू गेलेलो पण काय नाही. तर चला आता कल्टी मारूया घरी. हा व्हिडिओ तर इथेच एंड करूया आजचो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.